गोल्याजी
अ काय बाई गौरी, तू या एवढ्या जोऱ्या बोल जोरानं बोलल्यानं का मी भेन काय? अरे बापरे, हा भेन का मी? मला एवढ्या जोरानं मला भेवाडून राहिली. चल बाई तिकडे बाहेर, बाहेर म्हणतो अंदर जा तिकडे, जा तिकडे अंदर.
बाबा गोल्याजी, आताच ऐका तुम्ही मोबाईल ठेवा, नाही तर मापेक्षा खराब बायको नाही भेटणार तुम्हाला.
हम्म बरोबर, तुझ्यापेक्षा खराब बायको नाही भेटणार मला, चांगली तर भेटन ना. आता मी चांगलीच बायको करन पुढच्या जन्मी, ह्या जन्मी तर नाही म्हणा, पुढच्या जन्मी. त्यापेक्षा खराब बायको पाहिजे बी नाही मला, त्यापेक्षा चांगली पाहिजे.
बाबा गोल्याजी, मला जीत आणू नका तुम्ही, आता सांगून देतो मी.
अरे बुवा मी काय करून राहिलो तुले, मी कायले तुले जिद आणून राहिलो? मी आपला चुपचाप बसलो आहे मोबाईल पाहत, तूच मामांग ओरडून राहिली. तुला काय झालं? तू जाय तिकडे, आराध्याले पाय, श्रावणले पाय, मामांग कायले भेडली?
मी तारात दिले पाहू, मी श्रावण ले पाहू, तिचं पोट दुखून राहिलं म्हणते. आणि हे पोरगं बाहेर चाललं, मावशी तिकडे सडकीवर गेली आणि मी एकटीच काय करू? आणि तुम्ही मोबाईल मध्ये बसा. मोबाईल जरुरी आहे का तुमचं पाहणं? जरुरी आहे का मोबाईल पाहणं? थोडा वेळ नाही पाहिलं तर जमणार नाही काय?
अरे बा कितीक वेळा सांगू गौरी तुले, मी नवीन नवीन मोबाईल घेतलो तर थोडासा टाइम लागते सेटिंग पावाले, ॲप डाउनलोड कराले, अजून लय शिकाले, नवीन मोबाईल टाइम लागते, म्हणून थोडासा वेळ जास्त द्यावा लागते.
एवढा एवढा वेळ द्यावा लागते? रातभर दोन दोन वाजेपर्यंत तुमच्या हाती मोबाईल राहते. सकाळी उठल्या बरोबर अजून हाती मोबाईल, तर कामाला जात वरी, आणि जाताही रस्त्यानं टिफिन घेऊन हातात मोबाईल.
जाय बा, माय दिमाग नको करू खराब, जाय मॅ नको करू मला नुसती. जाय तिले पाणी गिनी दे आराध्याले, पाय लढून राहिली काय तिथं, पाय तिले जाय, मा सांगू मग बोलतो.
ना तुम्ही मोबाईल ठेवा, तुम्ही श्रावणले पहा तुम्ही, तो बा तो बी रडून राहिला.
पाहतो पाहतो मी त्याले पाहतो, जाय तू.
पाहिजा त्याला बाहेर जाऊ नको देजा, बाहेर जाईन तर एक तर तो जिन्यावर चढते तिथून पडन, नाही तर मग बाहेर कुठेतरी निघून जाईल. लक्ष ठेवा त्याच्यावर, मोबाईल मध्ये कमी आणि श्रावणवर जास्त लक्ष ठेवा मावशी येतपर्यंत. हं? मी तिला पाहतो आराध्याला.
हो जाय जाय जाय, पाय तिले दे पाणी गिनी, काही औषध बिवषध दे तिले, जाय पाहतो मी त्याले.
श्रावण काय झालं मग? श्रावण काऊन लढून राहिला मग? ये माझ्यावडे गोल्या पाहताही नाही रे गोल्या, श्रावण रडून राहिला इथं बसून, पाहताही नाही त्याले. हं?
पाहूनच राहिलो होतो आई, पाहूनच राहिलो होतो त्याले. हे गौरी आली तिकून जोऱ्यानं बोलली म्हणून तो रडायला लागला होता, नाही त्याच्यावर ध्यान होतं माया.
कायच्यासाठी बोलली गौरी तुले जोर जोरानं? हं? एवढा उचक्यावर येऊ येऊ लढून राहिला तो, तरी त्याले उचलाले खाली नाही तू बी म्हणत ध्यान आहे म्हणत. आई हे पाहून घ्या, जेव्हापासून मोबाईल घेतला ना तेव्हापासून यायचं बिलकुल ध्यान नाही आहे घरामध्ये, ना धडाच्या दोन गोष्टी करत, ना लेकराले पाहत, ना काही करत, नुसतं मोबाईल पाहत राहते. आता आराध्याचं आराध्या झोपली होती, झोपून उठली, तिचं पोट दुखायला लागलं, पोट दुखते पोट दुखते करे. आणि ह्या श्रावण खेळत होता, श्रावण खेळता खेळता बाहेर निघाला, ते रडत होती. मी आता तिले पाहू का श्रावणले पाहू? तर यायच्या समोरून बाहेर गेला श्रावण, यायच्या समोरून बाहेर गेला तरी यायचं ध्यान नाही का पोरग बाहेर गेलं म्हणून. मग मी आली तर पाहतो बाहेर तर बसला होता तिथं बाजीपाशी आणि ते भीती उकरत होता, आणि जिन्यावर की चढला असता तो होता, पडला गिल्ला असता तर एवढं यायला लक्ष नाही ठेवावं काय? आता माझ्या ध्यान तिच्यावर होतं, याच्यावर बी होतं म्हणा, पण हे बाहेर निघाला. तिला मी म्हटलं पाणी आणून देतो तोपर्यंत हा बाहेर चालला गेला. आणि यायला म्हटलं तर तू पाय म्हणते.
अरे गोल्या काय तिच्या इकडे पाहून राहिला रागानं मोठा, मा इकडे पाय ना.
आई आई पाय खोटं बोलते हे गौरी, खोटं बोलते. मी ध्यान होतं माया श्रावणवर ध्यान होतं, मला माहित होतं तो कुठं जातच नाही म्हणून, तो तिथंच बसन म्हणून म्हणून मी पाहिलो नाही त्याला, आणलो नाही त्याला, बसू दिलो तिथं.
खोटं नको बोलावं आराध्याचे बाबा, तुम्हाला माहीतच नव्हतं श्रावण इकडे गेला म्हणून. माझ्या ध्यानच नाही म्हणत होते. मी म्हटलं श्रावण कुठं गेला माहित नाही म्हणत होते. तुम्हाला तुमचं ध्यानच तर नाही तो तुमच्या डोळ्यासमोरून गेला तरी बी, आणि आता म्हणता माहित होता. खोटं नको बोला फालतूचं. इकडे पाय, तिच्या इकडे काऊन पाहतं मोठा रागानं, मा इकडे पाय ना.
आई आई पाय आता थोडंसं ध्यान नाही राहिलं माया म्हणतो, हे जोर जोरानं बोलायला लागली मला.
हो तर बरोबरच आहे. ठेव मोबाईल, मी पाहूनच राहिली तुया. नुसतं मोबाईल तुझ्या हातात राहते. कामापुरता घेतला तर घेतला, जरासं पाहिलं ठेवून दिला. कामा धंदे सोडून नुसतं मोबाईलच.
काय आई कुठं कामधंदे सोडून मोबाईल, आता कामाला इथं जातो, घरी मी का भांडे कपडे घासू लागू काय?
असं कोण म्हणते तुले? लेकराचा जरासा लाड कर. हं? कामाला गेला घरी याला का मोबाईल मध्ये घुसणं? हं? घरी घरी कोणी आहे नाही का लोक? बायको आहे, लेकरू आहे, माय आहे, बाप आहे, कोण नाही? जराशा शाईण्यासारख्या गोष्टी सांगाव जराशा. हे नाही कामाहून आलं धसलं मोबाईल मध्ये. ही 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 हा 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 काय वय रे? हं? काय नाटक लावून ठेवलं? याच्यासाठी मोबाईल घेतला काय?
आई आई पाय मी मी चाललो जातो, जाऊ दे
कुठं
कामाले.
डब्बा घेऊन जाय, चाललं जातो. गौरी झाला का डब्बा? दे त्याला बांधून जाऊ दे. आई कुठं पोळ्या व्हायच्या आहे ना, तुम्ही आजीले आजोबाले सोडवायला गेल्या, मग मी भाजी बघारली ना, आराध्याच उठून गेले तर राहिल्या मग पोळ्या. श्रावण तरी खेळत होता पण आराध्या रडत होती ना, त्याच्यानं पोळ्या राहिल्या. असं मग आता झोपली काय? हो झोपीतच होती ते, पोट दुखलं म्हणून उठली होती, झोपली. पाणी दिलं तर झोपली. हम्म, बस मग आता तू जराशी, मी रानतो पोयान देतो याला डब्बा बांधून. आणि तू रे चल फोन ठेव.
ठेवतो ना आई, काय ठेवतो.
शांता बस मग जेवण जाजो. काय हो शांताबाई तू बी त्या जवळ कामाला जाते ना, त्याच्यासाठी बनवून नाही देऊ काय? माई बी भाजी बघारून आली होती मी इकडे, आता पोया रांधून देतो आणि डब्बा बांधून देतो, जेवतीन ना जातीन. असं रान मग. हो काय वाटलं असं तिले कांताले का पाय बा मा पोराले पाच दहा मिनिटासाठीच ठेवलं तर लढू दिलं. हं? बोलत नाही ते पण मनात धरून ठेवते ना. आई मी आराध्या झोपली होती तोपर्यंत मी पाहिलं त्याले, माझ्या जवळच होता तो. मग आराध्या उठली लढायला लागली ना आणि तो सुटून सुटून बाहेर निघून गेला, त्याच्यानं होईन मग मी ना गोल्याजी आम्ही जोरजोरानं बोललो तर म्हणून तो लढायला लागला, नाही तर पाहिलं आई म्या येईना नाही पाहिलं गोल्याजीनं. याची तर शेंडी धरून हलवा लागते, लय जराशे पारला ह्या. नाही रे गोल्या?
काय आई तू?
जरासं पावाले लावलं पाच मिनिट तर पाहिलं नाही झालं त्याच्याकडून. ते त्याच्यावर लोट होते ठो तिच्यावर लोट होते. गौरीला म्हटलं होतं ना मी पाहिजे म्हणून, तिनं नाही पाहायला पाहिजे होतं. ते कल्पना तरी बरी पाहिजे, पाहायला लावलं दोन एक दिवस तर मस्त पाहिलं तिनं. हां नीले पाच दहा मिनिट पाहिलं नाही झालं महापोराले. माय पोरगी रडायला लागली, त्याची पोरगी रडायला लागली तर याच्यावर ध्यान नाही दिलं तिनं, बाहेर निघू दिलं. आणि ते पोट्ट मोबाईलमध्ये धसलं, त्याने ध्यान नाही दिलं. जिन्यावर चढून पडलं गेलं असतं मा पोरगं तर, एकुलतं एक पोरगं ते केवढ्या वर्षानं झालं. हां
काहून कांता काय झालं? कोणी काही बोललं का तुले? हा थोबडाले सुजला तू. हम्म
तुम्ही तर चुपचापच राहा, घरी राहता बसले पण लेकराले पाहत नाही जराचं. कुठं साई गेली माय मांग, कुठं साई गेली माय मांग, पिल्लू शेपुटासार शेपटासारखं स्वयंपाक करन तर माच मांग राहते. उल्लीसाई तुम्ही बी पाहत नाही लेकराले का? जराशी दहा मिनिटासाठी गेली मी आईले भेटाले, आई बाबा चालले होते तर पहा म्हणलं तर नाही, घेऊन जाय सांग.
मग काय चालवून नेलं तर चालते तो, कोणता उरावर बसते तू या?
हे हे असं बोलणंच नाही आवडत मला तुमचं, चांगलं बोलत जा जरासं. उरावर बसते ना असं ना तसं. घ्या आता पाय आले, पोया बनवतो नाही तर जाऊ उपाशी.
आण बा बनव बा पोया, ते भाजी गिजी शिजली का तर पाहिजे आणि बनव पोया. गेले तुझे आई बाबा?
हा घ्या आले पा.
श्रावण ये बाबा जवळ.
काय कोणाला बोला, मॅच नाही ठेवायला पाहिजे होतं गौरीजवळ, एक तर संघ नेवाले पाहिजे होतं, नाही तर कल्पनाजवळ ठेवायला पाहिजे होतं. मला वाटलं पाच दहा मिनिटात तर येतो बा पाहीन, पण कायची आता बोलन तर शांताबाई म्हणून तर मासोनीले बोलते, म्हणून आपण काही बोलाव नाही बापा, म्हणून मी तिथं काहीच नाही बोलली, चुपचाप आली घरी. कायले बोलत बसाव बापा, नाही पाहिलं तर नाही पाहिलं, काय काय झालं काही ना काही नाही पाहिलं तर आता याच्या पुढे थोडी ठेवून मी तिच्या भरोश्यावर माया पोरग. गोल्याजी, हो गोल्याजी ऐका ना,
हम्म
काय म्हणतो मी गोल्याजी, इकडे तर पहा,
हम्म बोल माय कान खुले.
होळी आहे आता पंचवीस तारखेला. गोल्याजी, ओ गोल्याजी, होळी आहे म्हणतो पंचवीस तारखेला,
हम्म आहे ना.
तर कुठं न्या ना आम्हाला फिरायला होळीले?
हम्म जाऊ ना वावरात, वावरात जाऊ, फिरून येऊन जाऊ.
मजाक नाही बा गोल्याजी, मजाक नाही खरंच. कुठं जाऊ, कुठं तरी चला ना फिरायला वावरात जा बा, मजाक नको करा, कुठं तरी चला ना फिरायला होळीले मस्त दोन दिवसासाठी. तसंही खूप दिवस झाले आपण कुठं गेलो नाही, चालता काय गोल्याजी? ऐका तुम्ही काय म्हणून राहिली. अजून अजून हिच्यासाठी आराध्यासाठी फराक बी घेऊ म्हणतो नवीन होळीले, होळीच्या दिवशी घाला ना ते.
हम्म घेऊ ना.
मासाठी?
हो घेऊ ना, घेऊन घेतो त्यासाठी फराक घेऊन घेतो,
अहो फराक नाही, साडी पाहिजे मला साडी.
घेऊन घेतो.
अन फिरायला कुठं जाऊ म्हणतो, चाल जा ना कुठं तरी फिरायला. हं गोल्याजी, अहो गोल्याजी ऐका तर, ऐका तर तुम्ही फिरायला चाला ना का कुठं तरी? हं
अरे थांब ना गौरी जराशी, काय बडबड बडबड करून राहिली तर, थांब जराशी मग बोलतो.
होत बापा. तर पहा गोल्याजी, तुम्ही सकाळपासून कामावर होते आणि मी दिवसभर घरी एकटी होते, आई वावरात होत्या, तर तुमच्यासोबत बोलणं झालं नाही. आता आले घरी, जेवले खावले, मोबाईल पाहत बसले. आता मग मोबाईल पाहान आणि मग झोपून जाण, मग आपण बोलाव कधी? मी माझ्या मनातल्या गोष्टी कधी सांगू तुम्हाला? घरी आले का मोबाईल मध्ये, घरी आले का मोबाईल मध्ये, जराशा दोन गोष्टी तरी सांगत जा मला. हं? बायको होय तुमची, मोबाईल पेक्षा बायकोपेक्षा महत्वाचा मोबाईल नाही. मला जराशा गोष्टी सांगत जा तर बरं वाटते.
हम्म तर कोणत्या गोष्टी सांगू तुला आता? सोनपरीच्या गोष्टी सांगू का? लहानशी आहेस काय?
आ गोल्याजी, मग इकडे पाहून तर बोला, त्या मोबाईलातच पाहून बोलून राहिले, साजरे बोलत नाही ना काही नाही. मी तर असले बापा तुमच्या मोबाईलले, मी गाडी तर असली तुमच्या मोबाईलले गोल्याजी. आता मोबाईल घेतला तेव्हापासून धडाचे तुम्ही माझ्यासंग बोलले तक नाही.
मग अशानं गोल्याजी, अशानं काय होईन, आपलं नातं जे आहे ना दूर होऊन जाईन, प्रेम संपून जाईन आपल्या नात्यातलं. तुम्ही असे मोबाईल मध्ये पडले राहता.
हम्म.
हे पा गोल्याजी, मी चालली जाईन माहेरी, तुम्ही असेच कराल तर मोबाईलच पाहत राहा, मग पाहत राहा, मोबाईलच पाहत राहा, मी चालली जाईन माहेरी.
हम्म.
बोला तर जाऊ का माहेरी?
हम्म. अरे तुला मोबाईल कोण फेकली?
मारलं तुम्ही मला मोबाईलसाठी, मारलं तुम्ही मला?
मारलो तुले, काऊन मोबाईल फेकली?
मग मी गोष्ट कोण नाही ऐकत होते तुम्ही? किती वेळात मन बोलत होती तुमच्यासोबत, बोलून नाही राहिले, नुसतं मोबाईल मध्ये धापले, मोबाईल मध्ये धापले. एवढंच मोबाईलचं प्रेम आहे तुम, मोबाईलवरच प्रेम आहे तुमचं, तर तुम्ही बाहेरच राहत जा, घरात बिलकुल येत नको जात जा. घरात आले का मोबाईल, घरात आले का मोबाईल, जरासं दोन गोष्टी नाही सांगणं, दोन गोष्टी बोलणं नाही, काही नाही, नुसतं मोबाईल मध्ये, नुसतं मोबाईल मध्ये.
काय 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 गोष्टी सांगू तुले?
आता उद्या चाललेच जातो मी, उद्या चाललेच जातो मी माहेरी. जा तिकडे, होय तिकडे, मोबाईलच पाहत राहत जा, मोबाईलच पाहत राहत जा, चाललेच जातो मी उद्या.
चाललीच आहे, चाललीच आहे तू उद्या. काय तुटला तो पुरा मोबाईल तुटला तो. कोण दिन भरपाई करून? हम्म कोण दिन भरपाई करून? आता नवाचा नवा मोबाईल, आठ दिवस नाही झाले त्या मोबाईलले, तुला फेकून दिला, तोडून टाकला. पैसे का झाडावर येते काय? मी मी जास्तीचे उपाड पैसे घेतले आणि मोबाईल घेतला तो, माझ्याजवळ पैसे नव्हते, उपाड घेऊन मी मोबाईल घेतला आणि तुला फेकून दिला. बे अक्कल, अक्कल नावाची गोष्ट नाही तुझ्या जवळ गौरी.
तुमच्या जवळ तर भल्ली आहे, भल्ली अक्कल आहे तुमच्या जवळ.
तू एवढं सांग, तू मोबाईल काऊन फेकली? मोबाईल काऊन फेकली तू? कोण भरपाई करून देईन आता? ते पैसे देवाचेच आहे माहिती इथं. कोण भरपाई कोण करून देईन सांग, एवढं सांग, भरपाई कोण करून देईन?
बसा तुम्हीच, काही गरज नाही मोबाईलची. हा पाहिजेच नाही मोबाईल. एक तर मोबाईल राहील तुमच्या जवळ, नाही तर मी राहीन, दोनातून एक तुम्ही निवडा, एक तर मोबाईल नाही तर मी. काय होय हो गौरी, काय होय रे गोल्या? गौरी काऊन रातच्या ना अकरा वाजता माहेरी जातो, माहेरी जातो, काय झालं हो? आई इकडे या. काऊन काय झालं, काय म्हणते आता ह्या?
आई हे पाय, नवाचा नवा मोबाईल तोडला हिनं, हे पाय पाय खाली मोबाईल, हिनं मोबाईल फेकला धरून, पाय नवाचा नवा मोबाईल फोडला.
अमाय हो बाई, पुराचा पुराच फुटला तो. काऊन मग गौरी, काऊन फोडली मोबाईल? वीस हजाराचा घेतला होता ना त्यानं, उपाड पैसे घेऊन घेतला होता ना, काऊन फोडली मोबाईल? हम्म आई मी त्रासून गेली यायच्या मोबाईलले, त्रासून गेली यायच्या मोबाईलले. आई येते तर दोन गोष्टी करत नाही आई, बोलत नाही काही नाही. रातचे दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल पाहत राहते, काय पाहते काय माहित मोबाईल मध्ये, दोन दोन वाजेपर्यंत पाहते मोबाईल, आवाज एवढा करते झोपाही लागत नाही. हो रे, दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल पाहतो का तू? हा एवढा मोबाईलचा अतिवापर गलत आहे गोल्या, मोबाईलचा अतिवापर गलत आहे. हा साऱ्या लोकांपाशी मोबाईल आहे, एकही असा लोक नाही आहे, माणूस नाही आहे या जगात आत्ताच्या काळात का ज्याच्यापाशी मोबाईल नाही. साऱ्यापाशी एकूण एकापाशी मोबाईल आहे, पण कधी वापराची किंमत पाहिजे, वापराचा ढंग पाहिजे. मोबाईल कसा वापरा लागते, कामानिमित्त वापरा लागते. थोडंसं पाहिलं मनोरंजनासाठी ठेवलं, थोडासा फोन आला उचललं, फोन आपल्याला गरज पडली केला, पण एकदम तुम्ही मोबाईलमध्ये धसून राहान, बायको संग नाही बोलान, लेकरा संग नाही बोलान, मोबाईलच्या पायी घर संसार तुटला म्हणून समज. गोल्या, तू अति वापर करून राहिला मोबाईलचा काय? आणि ते गेली गेली माहेरी म्हणजे मग तुटला त्या लेकराचं मायबाप एका नाचुकल्या मोबाईलच्या पायी.
आई मी आता काय बोलू हिच्या संग?
काय बोलू? हं? बायको कायले केला मग मोबाईलचा मोबाईल? असं कर गौरी, तू खरंच चालली जा माहेरी, चालली जा बरं, खरंच चालली जा माहेरी. याला राहू दे मोबाईल पाहत, याला मोबाईलच पाहत राहू दे याचा.
आता काय पाहू आई, तोडला ना मोबाईल तिनं.
बरं केलं, बरं केलं तोडला मोबाईल तर. आई आता यायला मोबाईल घेऊ नको देता. मोबाईल एक तर मोबाईल घेतील नाही तर मी राहीन, एक तर मोबाईल राहीन नाही तर मी राहीन.
आई आई मग मग मी फोन कोणा संग करत जाईन? मला गरज पडली कोणाला फोन करायची, तुला गरज पडली मला फोन करायची, तर मग मोबाईल तर पाहिजे ना.
हो तर तुम्ही तो कीपॅड घेऊन घ्यायचा, लहानसा डब्बा भेटते लहानसा, ते घेऊन घ्यायचा फोन करायसाठी आणि फोन ऐकासाठी फक्त. हे असा मोठा नको घ्यायचा स्क्रीन टच वाला.
तू तर थांब गौरी, तुले तर आईले जाऊ दे, मग पाहतो तुले.
आई पा पा कसे म्हणते, आईले जाऊ दे म्हणते, मग पाहतो म्हणते तुले. काय पाहिशीन रे तिले, मारशीन का तिले? हं मध्ये कत मार बरं. आई मारल्यानं दोन झापडा मारल्यानं येईन, मी मोबाईल फेकला तर. ए, काऊन मारला तिले, काऊन मारला तुला तिले? आता घेऊ का चप्पल, काढू का पायातून चप्पल?
आई तू घरामध्ये चप्पल घालून हिंडता काय?
नालायका, लाज नाही तरी तुले. हा एक वेळा एवढं कोर्टाचं तलाक गिलाक हे ते केलं तिनं तरी तुले लाज नाही. हा सहा महिने झाले आता, अजून काय हो गौरी ते म्हणे ना कोर्टात जा लागते म्हणे. आणि आता तिनं जर तिथं हो म्हणलं तर मग मोबाईलच घेऊन राहशील का रे? हम्म
बरं बा आई, आता नाही मी मोबाईल नाही घेत, बस घे नाही तर जास्त वापर नाही करणार मोबाईलचा, थोडंसं पाहत जाईन ठेवून देत जाईन बस.
हम्म करा लागते मोबाईल असला म्हणजे थोडंसं मनोरंजन बी करा लागते, पण तितक्या पुरतं. तो एकदम जीवन सोडून बायको लेकरं सोडून नुसतं मोबाईलच पाहून राहिला. तो सकाळीपासून कामाला जातो, तिकून येतो मोबाईल पाहतो, ते तिला काही बोलायचं असलं त्या संग तर कशी बोलन? हा आणि तुला काही बोलायचंच नाही राहत तिच्या संग. हा नातं कसं चालन, नात्यामध्ये प्रेम कसं राहील? हम्म
आई समजलं मले, सगळं समजलं, आता जास्त समजावू नको मले, सगळं समजलं. आता मोबाईल नाही हातात धर घेईन जास्त. हो ठीक आहे.
चल ठीक आहे, बरं बरं झालं मोबाईल फोडला तर गौरी, आता झोपा आता.
हम्म गेली आहे आता पाहतो तुले. हम्म माझा मोबाईल पडली ना तू ना.
आई गेले, आवाज देऊ आवाज देऊ?
पाय पडतो बा बायको, पाय पडतो. बोल काय म्हणत होती आता तू?
काही नाही म्हणत होती, साडी घेऊन देता मला. आणि
अजून फिराले म्हणत होती, चल तुला नेतो आता फिराले, आज रातच्यानंच घेऊन जातो तुला फिराले मस्त आभाडात. हम्म चल
तिकडे काहीतरी
हो जाय फिर ट्वेंटी ट्वेंटी.
वा तिकडे.
सध्या काऊन रडतो बेटा?
चालाई चाललो मी ड्युटीवर.
चाललो नाही म्हणायचं बेटा, येतो म्हणायचं. हं?
चाल नाही, येतो मी ड्युटीवर.
हं, अरे अर्जुन एक गोष्ट बोलायची होती रे, आहे का टाइम जरासा बोलून देऊ काय? हं?
बोल आई बोल, काय बोलायचं होतं?
अरे आता मनीषाले म्हणतो, मनीषाले आणि आपल्या त्रिशाले घेऊन ये ना जाऊन. हं? एक दिवस जाय आणि घेऊन ये दोघीले. हं? आपल्या घरची होळी करतील नाही काय? आता झाले ना अडीच तीन महिने होत आले ना, आता घेऊन ये ना आता जाऊन ना.
मी तसा विचारच करत होतो आई, तर जावा ना घेऊन येवा, पण असं वाटे का होळी होऊ देवा आणि मग जावा असंही मनात ये, म्हणून थांबलो होतो.
नाही घेऊन ये घेऊन ये आता आपल्याच घरची होळी करू मस्त मस्त गाठी बताशाची तिले घालून देऊ मस्त. हो घेऊन ये आता तिले आपल्याच घरची. आता संक्रांत बी तिचीच झाली तिची, हे महाशिवरात्री बी तिचीच झाली तिची. हं? आता होळी आपल्या घरची घेऊन ये, पहिली होळी आहे बाईची त्रिशाची.
चाल नाही ठीक आहे, मी मनीषाला फोन करून देतो, तिला सांगून देतो तयारी करून ठेवजो, मग उद्या सकाळी जाऊन घेऊन येईन.
हो सांगून दे तिले, ते तयारीत राहीन मग. हं. आता त्रिशाची पहिली होळी होई आहे नाही, आणि मनीषाची दुसरी होय नाही?
दिवाळीत लग्न झालं होतं, दुसरी वय मनीषाची. हो आपल्या त्रिशाची पहिली वय. चालही मग येतो मी. हं आणि मग तिकडूनच मनीषाला फोन करून देतो, उद्या सकाळी चाललो जाईन मग घेऊन येईन.
हो ये मग हं, लवकर येतो बा आज रातच्या ना. उशीर नको लावत जाऊ जास्त, मला झोप येते रे, आता मग तुझी वाट पाहत राहावं लागते.
एक रात्र आजच्या दिवस चालून घ्या, मग उद्यापासून मनीषाची माई वाट पाहत जाईन, तू झोपून जात जाजो.
हो रे मा तोतल्या तोत्या, ये जा ये लवकर ये. ज्या जोन कर जोन ठेव जो, नागपूरले राहिलं न ते व- वर्षभर, त्याच्यानं तसं बोलते तो. हॅलो बोला अर्जुनजी.
कशी आहे मनीषा त्रिशाची तब्येत आणि तुझी तब्येत चांगली आहे? दोघीची तब्येत चांगली आहे ना?
हो ना, काल रात्री तर तुम्ही फोन केला आणि आज सकाळी फोन करून विचारता तब्येत. रात्रभरातच आमची तब्येत बिघडली असणार काय?
नाही तसं नाही, आता बोलायचं म्हणजे काय बोलायच्या, तब्येतच विचारायचं. बरं मी काय म्हणून राहिलो ऐक,
हो ऐकते ना, बोला तर.
मी उद्या येतो म्हणतो, उद्या येतो तुम्हाला घेवाले, त्रिशाले तुले घेऊन चालाले इकडे आपल्या घरी घेऊन येऊ.
उद्या अर्जुनजी? असं अचानक कसं? तुम्ही काल रात्री तर नाही सांगितलं मला, आज असं सकाळी कसं काय तुमच्या लक्षात आलं?
मा लक्षात लय दिवसाचं आहे, घेवाले जातो घेवाले जातो, तुले सांगतो सांगतो, पण ते राहूनच राहिलं राहूनच राहिलं. तर आज मला आज आईनं टोकलं, आई म्हणते घेऊन ये म्हणते जाऊन, तर त्रिशाची पहिली होळी आहे म्हणते आपल्याच घरी करू म्हणते, असं आईचं म्हणणं झालं. तर म्हणून मग उद्या येतो मी, तयारी करून ठेव, काय कपडे भरायचे भरायचे नाही भरायचे नको भरू, आणि काय तयारी करायची नको करू कर. उद्या मी येतो, उद्या सकाळी नऊ वाजता मी घरून निघतो, दहा वाजता तिथं येतो आणि आपण अकरा वाजता निघून चाललो.
अरे तुम्ही तर सुपर फास्ट आहे, थांबा ना जरा बोलू तर द्या मला. किती बोलताय तुम्ही अर्जुनजी, किती बोलताय? मा माझं पण ऐका ना.
चाल बोल आता, तू बोल.
मी कसं म्हणते अर्जुनजी, आता एवढे दिवस राहिले मी इथे, हं? आता आठ दिवस तर बाकी आहे, आठही नाही पाच दिवस, हो आठ दिवस तर बाकी आहे आता होळीला, तर इच्छित होळी करू द्या ना.
मी तोच विचार केलो होतो, तसाच विचार केलो होतो मी, तिचीच जाऊ होऊ द्यावा म्हणून होळी. अ, पण आई म्हणते आपल्या घरची पहिली होळी आहे त्रिशाची, तर आपल्या घरचीच होळी करू असं आईचं म्हणणं झालं म्हणून बा.
पण अर्जुनजी मग माझ्या आईचं मन दुखेल ना, की एवढे दिवस राहिली आणि होळीला आठ दिवस बाकी तर चालली गेली, असं नाही होणार का?
अ, काय होते आता, त्याच्या घरी थोडी राहणार आहे तू, कधी झालं तर इथंच येणार आहे ना, इथंच हेच हेच तुझं घर होय.
हो ते तर आहे म्हणा, तेच माझं घर आहे, पण अं, ठीक आहे बघते मी, आईला बोलते मी तसं आणि मग अं, सांगते मी तुम्हाला. हं?
हा ठीक आहे ठीक आहे, सांग मग मामीजीले बोल आणि काय म्हणते मामीजी त्याच्यावर सांग मग.
हो अर्जुनजी, आणि ड्युटीवर आले का?
हो ड्युटीवर आलो.
जेवून आले?
नाही, आईनं स्वयंपाकच नाही केला होता.
का?
आई म्हणे आता सून आल्यावरच स्वयंपाक करून म्हणे तेच, आणि तेव्हाच खाऊ म्हणे, सगळे जेवू म्हणे, सगळे उपाशीच आहे, कोणीच नाही जेवलं. आता तू येशील तेव्हाच स्वयंपाक करजो आणि तेव्हाच आम्ही जेवू.
आ अर्जुनजी तुम्ही पण तुम्ही पण गंमत करायला शिकले. जा हट, असं नाही मला चालत. काहीतरी जेवलं जेवले का म्हटलं तर हो म्हणायचं ना, एवढं एवढं का बोलायचं?
तू विच- विचारतच तशी जेवले काय ते जेवणही नाही का मी?
हो जेवण, पण आता मी काय, तुम्ही कसं मला तब्येत विचारली तसं मी तुम्हाला जेवण विचारते, तर मग प्रेम आहे म्हणून विचारते, नाही तर नाही राहिलं असतं तर विचारलं पण नसतं काही.
चल मनीषा ठीक आहे, आम्ही तुम्हाला भालोवासी, I love you, चल माय बी प्रेम आहे.
हो आ- बघा यांचं हमेशाच असंच आहे, I love you बोलतात आणि फोन ठेवून देतात. समोर काय समोरून काय उत्तर येते ते ऐकायचं पण नाही यांना. काय.